I News.
दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेच्या satana शाखेच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्ताने रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन बँक प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. satana शहरात हस्ती बँकेची शाखा सुरू होऊन 13 वर्ष पूर्ण झाले आहेत. सभासद, खातेदार यांचा विश्वास संपादन करून बँकेची यशस्वीरित्या वाटचाल सुरू आहे. वर्धापन दिनानिमित्ताने 26 april 2025 रोजी सकाळी 9 ते 4 वाजेदरम्यान रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे. रक्तदात्यांनी रक्तदान करून आरोग्याचीही तपासणी करून घ्यावी असे आवाहन बँकेच्या स्थानिक सल्लागार समितीचे chairman Shailesh Kothari, vice chairman Kamalkishor Bhangdiya, समिती सदस्य राजेंद्र येवला, राजेंद्र बंब, मंगलचंद गोगड, रवींद्र सोनवणे, प्रणव टाटिया, शाखा व्यवस्थापक मनोज सूर्यवंशी यांनी केले आहे.
I News.